नमस्कार. Rangmudra Theatre Foundation मी प्रशांत कुलकर्णी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी रेशीमकोष असं शीर्षक असलेला एक लेख सादर करणार आहे. लेखकाचं नाव आहे सूर्या. सकाळी नेहमीप्रमाणे फिरायला निघालो. रस्ते बदलून चालण्याची माझी जुनीच सवय. नव्या वाटा, नवे चेहरे, नवी जागा आणि नव्याने संवाद. नव्या जुन्या बंगल्यांच्या वाटेतून चालताना कधी ओळखीचे चेहरे भेटतात, कधी ओळखी होतात. एका जुन्या बंगल्यातील चंदेरी केसांच्या व्हीलचेअरवर बसलेल्या एका देहातून आवाज आला, अहो राजा भाऊ, आत या, चहा घेऊ. पुसटसा ओळखीचा चेहरा. अहो मी सदूर आसने, चाळीतला तुमचा शेजारी, एकत्र अभ्यास करत होतो आपण. ओळख लागली. आत शिरलो. ते म्हणाले, रिटायर झालो आणि राहायला आलो वसईला. 35 वर्ष नोकरी केली, सरकारी अधिकारी होतो. हाक मारून सदूची सौ देखील बाहेर आली. गुडघेदुखीनं त्रस्त, पाय घासत हस्य उष्य करत म्हणाली, चहा आणू का? पण थोडा वेळ लागेल, कामवाली यायची अजून. मी हो म्हणालो. दोघांकडून मी, माझी प्रगती आणि माझं वैभव असा 15 मिनिटांचा एपिसोड झाला. पुन्हा येण्याच्या बोलीवर मी तिथून बाहेर पडलो. कुणाशीही संपर्क नसलेला सदू, दिमाखदार बंगला, मुलगा परदेशी आणि या वयात भोवताली न जोडलेली अनोळखी चेहऱ्यांचं जग. दोघांचीही गात्र थकलेली, वैतागलेली, ओढून ताणून जगणारी आणि माणसानं बोलावं यासाठी असोसलेली अशी मला वाटली. मला आश्चर्य नेहमी वाटतं या लोकांचं. परिस्थितीने मिळालेल्या ऐश्वर्यातून ही माणसं जेव्हा स्वतःभोवती चमकणारा असा रेशीमकोष विणून घेतात, त्यावेळी त्या किड्याला पण एकटेपणाचा शाप असतो हे लक्षात येत नाही. कितीही ठरवलं तरी हा रेशमी किडा बाजूचा कोश फोडून बाहेर येत नाही.
एक दिवस जग मात्र सोयीस्करपणे विणलेल्या रेशीम कोशाची किंमत करतं आणि आयुष्यभर स्वतःभोवतीच रेशीम विणत राहिलेला किडा आतल्या आत मरून जातो एकटाच. आता नव्या नजरेनं जुने झालेले एकाकी बंगले पाहिले की जणू चमकणारे रेशीमकोशच दिसायला लागतात. सगळीच परिस्थिती आपल्या हातात नक्कीच नसते, पण किमान स्नेहाचे कोश विणले असते तर एकाकीपणा वाट्याला नक्कीच आला नसता असं वाटून गेलं. आप क्या बोलते हो? धन्यवाद.